नमस्ते मित्रांनो, एक बहुप्रतीक्षित तरतूद नुकतीच प्राप्त झाली आहे. याचं नाव आहे आकारीपड जमिनी परत देणे. शासनाने नुकताच एक राजपत्र प्रसिद्ध केलेलं आहे. नुकतंच म्हणजे अगदी परवा सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी. आणि या राजपत्रानुसार महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट यामध्ये अधिक सुधारणा करून कलम दोनशे वीस मध्ये सुधारणा केलेली आहे आणि आकारीपड जमिनी संबंधित व्यक्तीला किंवा त्याच्या वारसांना बाजारभावाच्या पाच टक्के मूल्य अदा करून परत देण्याची तरतूद आता करण्यात आलेली आहे. थोडंसं डिटेल बघू आपण काय आहे आकारीपड जमिनी परत देणे. पहिले आकारीपड जमिनी म्हणजे काय हे बघू. तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट प्रकरण अकरा, जमीन महसुलाची आणि इतर महसूल विषयक मागण्यांची वसुली यातील कलम दोनशे वीस अन्वये नाममात्र बोलीवर खरेदी करणे या शीर्षकाखाली आकारीपड जमिनीची तरतूद पुढीलप्रमाणे आहे. याच्यामध्ये असं म्हणलेलं आहे की या प्रकरणाच्या तरतुदीन्वये केलेल्या कोणत्याही विक्रीमध्ये, म्हणजे एखादी जमीन जप्त केलेली आहे आणि त्याची जर विक्री केलेली विक्रीसाठी ती काढली, लिलावासाठी काढली आणि कोणतीही बोली बोलणारी व्यक्ती नसेल किंवा करण्यात आलेली बोली अपुरी किंवा नाम नाममात्र असेल, त्या बाबतीत जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य शासनाच्या वतीने अशी मालमत्ता त्यांच्या दुय्यम अधिकाऱ्यांपैकी कोणत्याही अधिकाऱ्यास असा दुय्यम अधिकारी बोली करील अशा बोलीवर खरेदी करण्यासाठी प्राधिकृत करणे कायदेशीर असेल अशी तरतूद आहे. सर्वसाधारणपणे लिलावात कोणी बोली बोललं नाही किंवा योग्य ती किंमत आली नाही तर जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकार आहेत की त्यांच्या अधीनस्थ जो कोणी अधिकारी असेल त्याला ती बोली बोलायला सांगू शकतात. सर्वसाधारणपणे एक रुपयाची बोली बोलली जाते आणि ती जमीन शासनजमा केली जाते. परंतु अशा रीतीने खरेदी करण्यात आलेली मालमत्ता ही त्यानंतर खरेदी केल्यापासून बारा वर्षाच्या आत, म्हणजे शासनजमा केलेली ही जी मालमत्ता आहे अगदी काय आपण म्हणू कमी बोलीवर, ही मालमत्ता जर बारा वर्षाच्या आत राज्य शासनाकडून विकली गेली असेल तर त्या विक्रीपासून मिळालेल्या उत्पन्नातून पुढील रकमा वसूल करण्यात येतील आणि त्यानंतर रक्कम शिल्लक राहिल्यास ती ज्या व्यक्तीची मालमत्ता विकण्यात आली असेल त्या व्यक्तीस ती रक्कम देण्यात येईल अशी तरतूद होती. तर अशी जर मालमत्ता विकली गेली असेल तर त्याच्यातून काय काय वसूल करायचं आहे, तर एकतर देय असलेली रक्कम म्हणजे व्याजासहित बाकी असलेली मुद्दलाची रक्कम, राज्य शासनाकडे जमीन असताना आणि कोणत्याही व्यक्तीने ती पट्ट्याने किंवा अन्यथा घेतली नसेल त्या कालावधीमध्ये राज्य शासनाने महसूलविषयक कोणतेही राज्य शासनाचे महसूलविषयक कोणतेही नुकसान झालं असेल तर असे नुकसान, लिलावातील विक्रीमध्ये झालेला प्रत्यक्ष खर्च आणि मुद्दलाच्या एक चतुर्थांश रक्कम इतकी शास्ती ही वसूल करायची आहे. परंतु आणखी असे की पूर्वोक्तप्रमाणे म्हणजे वरील वर जे काही सांगितलेले आहे त्याप्रमाणे जर तदनंतर मालमत्ता विक विकण्यात आली नसेल, म्हणजे जप्त केलेली मालमत्ता आहे आणि विक्री करण्यात आलेली नाही, तर उक्त मालमत्ता मागील परंतुकामध्ये विनिर्दिष्ट के करण्यात आल्याप्रमाणे रकमा कसूर करणार कसूर करणाऱ्या व्यक्तीने दिल्यानंतर, म्हणजे वरच्या ज्या रकमा आहे त्या जर ज्याची जमीन जप्त केलेली आहे त्यांनी जर दिले तर राज्य शासनाच्या वतीने ती खरेदी करण्यात आल्याच्या दिनांकापासून बारा वर्षाच्या मुदतीच्या आत कोणत्याही वेळी उक्त कसूर करणाऱ्या व्यक्तीस परत करण्या परत करण्यात येईल किंवा यथास्थिती शासनाने ती शासनाने ती खरेदी करण्याच्या लगतपूर्वी तिने ज्या भूधारणा पद्धती पद्धतीवर ती धारण केली होती, म्हणजे जप्त करण्याच्या आधी संबंधित मालमत्ता ज्या भूधारणा पद्धतीवर धारण त्यांनी केली होती त्या भूधारणा पद्धतीवर तिला परत करण्यात येईल, अशी ही तरतूद मूळ कायद्यात होती. आता याच्यात दिन सुधारणा जी आलेली ती काय आली ती बघू. गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक अठरा महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट यात आणखी सुधारणा करण्याकरता अधिनियमाला दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी माननीय राज्यपालांनी संमती दिल्यानंतर महाराष्ट्र विधानमंडळाच्या पुढील अधिनियम माहितीसाठी याद्वारे प्रसिद्ध करण्यात आला आहे. काय सुधारणा आहे, एक एक टॉपिक बघू आपण. ज्या अर्थी यात यापुढे दिलेल्या प्रयोजनाकरिता महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टमध्ये आणखी सुधारणा करणे इष्ट आहे, त्या अर्थी भारतीय गणराज्याच्या शहात्तराव्या वर्षी याद्वारे पुढील अधिनियम करण्यात येत आहे. या अधिनियमास महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा अधिनियम दोन हजार पंचवीस असे म्हणावे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम दोनशे वीसमधील दुसऱ्या परंतुकानंतर, म्हणजे आता वरती आपण जे वाचलं त्याच्यानंतर पुढील परंतुक व स्पष्टीकरण जादा दाखल करण्यात येईल.
काय आहे, परंतु तसेच जर मालमत्ता उपरोक्तप्रमाणे त्यानंतर विकली गेली नसेल अथवा राज्य शासनाच्या वतीने ती खरेदी केल्याच्या तारखेपासून बारा वर्षे मुदतीच्या आत कसूर करणाऱ्या इसमास ती परत केली गेली नसेल तर किंवा सत्ता प्रकारावर दिली नसेल तर जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कसूर करणाऱ्या इसमास किंवा त्याच्या कायदेशीर वारसास नोटीस देऊन त्याला ती जमीन परत घेण्याची इच्छा असल्याची खात्री करून घेतील आणि जर कसूर करणाऱ्या इसमाने किंवा त्याच्या कायदे कायदेशीर वारसाने अशी जमीन परत घेण्याची त्याची इच्छा व्यक्त केली असेल आणि त्या बाबतीत पारित केलेल्या नोटिशीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडून विनिर्दिष्ट करण्यात येईल त्याप्रमाणे नव्वद दिवसाच्या नव्वद दिवसापेक्षा कमी नसेल अशा कालावधीत कसूर करणाऱ्या इसमाला किंवा त्याच्या कायदेशीर वारसाला त्या वर्षी जमत जमीन परत केली गेली असेल किंवा दिली असेल त्या वर्षाच्या अशा जमिनीच्या बाजारमूल्याच्या पाच टक्के इतकी रक्कम प्रदान केली गेली तर राज्य शासन पूर्व परवानगीशिवाय हस्तांतरण करण्याच्या हक्कावरील निर्बंधाच्या अधीन राहून कसूर करणाऱ्या इसमास किंवा त्याच्या कायदेशीर वारसास ती जमीन परत करण्यात येईल व देण्यात येईल. मग पुढे त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की वरचं जे अशा जमिनीचे बाजारमूल्य म्हणजे काय, तर एकतर रेडी रेकनर जो आपला आहे चालू वर्षाचा त्या दिनांकाचा, किंवा रेडी रेकनर जर नसेल तर संबंधित जिल्ह्याच्या नगररचना विभागाच्या सहाय्यक संचालकाने निर्धारित केलेले अशा जमिनीचे मूल्य अशी त्यांनी हे केलेली आहे. मग आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एकतर त्याला नोटीस द्यावी लागेल जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे आणि नव्वद दिवसाच्या आत त्यांनी त्याची जी काही इच्छा आहे ती व्यक्त करावी की मला ही जमीन परत पाहिजे आहे आणि बाजारभावाच्या पाच टक्के रक्कम तो भरण्यास तयार आहे हेही त्याने कबूल करावं आणि ही जी जमीन त्याला परत देण्यात येईल ती पुन्हा प्रतिबंधित सत्ता प्रकाराने देण्यात येईल, कारण की हस्तांतरण करण्याच्या हक्कावरील निर्बंधाच्या अधीन राहून असं म्हणलेलं आहे. त्यामुळे वर्ग दोनची जमीन होईल ही आणि प्रतिबंधित सत्ता प्रकाराने ही देण्यात येईल आणि हस्तांतरणास बंदी असेल किंवा सक्षम अधिकाऱ्याच्या परवानगीशिवाय हस्तांतरणास त्याला मान्यता देण्यात येणार नाही. तर असे हे असा हा अशी ही तरतूद शासनाने केलेली आहे. आपल्या माहितीसाठी संबंधित जे काही राजपत्र आहे तेही मी या व्हिडिओच्या सोबत आपल्याला देत आहे. नमस्ते, धन्यवाद.